जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त मी व माझ्या संघातील सर्व सदस्य दरवर्षी अलग अलग उपक्रम राबवत असतो. आजवर आम्ही अनेक शाळांना शालेय साहित्य, खाऊ, गोरगरिबांना कपडे, ब्लँकेट असे वाटप करत आलेलो आहे. परंतु खरी गरज ही जिल्हा परिषदच्या शाळेतील शिकणाऱ्या मुलांसाठी. हे ज्यावेळेस मी या तालुक्यातील सर्व शाळा फिरलो, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं. मग पहिली शाळा कोणची निवडायची? तर आज ह्या आपल्या शाळेमध्ये माझी तिसरी पिढी शिकते आणि नंबर एकची शाळा आहे गेवराईतली, म्हणून पहिली या वर्षी नंबर एक शाळेपासून आम्ही सुरुवात केली. तर या मी तुम्हाला आमच्या पत्रकार संघाच्या वतीने काही शालेय साहित्य आणलेलं आहे आणि ते आज आम्ही तुम्हाला वाटप करणार आहोत. तुम्हीही चांगला अभ्यास करा, आपल्या आईवडिलांचे नाव रोशन करा, एवढी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त गौराई पत्रकार संघाच्या वतीने शहरातील केंद्रीय प्राथमिक शाळा नंबर 1 या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता.
सगळ्या स्टॉप तरी घ्या सर.